हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण शहरापासून साडेसहा किलोमीटर अंतरावर शंभर गुंठ्याचा agriculture प्लॉट. आजची प्रॉपर्टी ही रोडला लागून आहे. एस टी बसचा रोड आहे. सपाट आणि लेवलचा प्लॉट आहे. जमिनी कातळ असून इथे तुम्ही आंबा किंवा काजू ही लागवड करू शकता. या प्लॉटपासून समुद्र किनारा हा साडेसात किलोमीटर आहे. मालवण बाजारपेठ साडेसहा किलोमीटर आहे. एस टी बसचा रोडला लागून प्रॉपर्टी आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल हे दोन किलोमीटर अंतरावर आहे. इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. आजूबाजूला लोकवस्ती देखील आहे. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे फक्त बावन्न लाख रुपये. बावन्न लाख रुपये आणि किंचित थोडा नेगोशिएबल पण होऊ शकतो. ही प्रॉपर्टीचा सातबारा हा सेपरेट आहे, नकाशा हा सेपरेट आहे. मोजणी या प्लॉटची झालेली आहे, नीस मारलेले आहेत. तसंच ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून साईट व्हिजिट करू शकता. कशी वाटली आजची प्रॉपर्टी? प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद.